काल परवापासून सोशल मीडियातून आणि पोस्टरवरून काही विषयांची चर्चा सुरू केली या टू बेंगलोर बेळगाव असा हा जो रोड मंजूर झालेला आम्ही करून घेतला होता गडकरी साहेब यांच्याकडनं ते दोन हजार चौदा प्रयत्न होते त्या कामकाजात घेऊन सोळा पासून त्या कामकाजाला बऱ्यापैकी सुरुवात झाली आणि माऊली ते विटा आता काम एक महिना दीड महिना दोन महिने सुरू झालेला आहे तेही काम लवकर दोन तीन महिन्यात आवरलं जाईल तासगाव विटा टू काकडवाडी म्हैशाल हा जो रस्ता आहे तो आपण फोर लेन केलेला आहे बाकीचे सगळे रोड तिथं तीन लाईनचे रोड आहेत आणि स्वतः गडकरी साहेबांची पत्र मी केलेला फॉलोअप आत्ता जुलै महिन्यामध्ये विटा टू पुढचा नऊशे पंच्याहत्तर तासगाव बायपास सहित त्या अॅन्युअल प्लेट मध्ये त्याला मंजुरी मिळाली की अनेक दिवस आम्ही त्याचे प्रयत्न करत होतो तासगाव शहराला गर्दीनं खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी होतात तेव्हा तासगाव शहराच्या बाहेरून बायपास घेऊन आणि तो कोटेकांच्या अलीगड पर्यंत बाहेर काढलेला तो रोड आहे तेव्हा आमदारांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या कामाचं श्रेय घेतलं पाहिजे तुम्ही आमदार आहात पोस्टर बॉय म्हणून राज्याला तुमची ओळख करून देण्याची भूमिका आपली दिसून येते त्या अंजनी तलावाच्याही बाबतीमध्ये लवकरात लवकर त्याचा पत्रव्यवहार काय केला कोणी मंजुरी आणल्या काय केलं हे सुद्धा सिद्धेवाडीच्या तलाव्यातून डावा आणि उजवा कालवा राष्ट्रीयकरण आणि अंजनीच्या तलावापर्यंत पाणी हा सगळा प्रश्न तुम्हाला तात्काळ दोन दिवसामध्ये त्याचे सगळे फलासे केले जातील माझी विनंती आहे आमदारांना की आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढूया म्हणून तुम्हाला मी आव्हान केलं होतं पण शेतकऱ्यांच्या प्रश्नाची बाजू न घेता सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या मांडीवर तुम्ही जाऊन बसता आणि पोस्टर आणि नुसत्या सोशल मीडियाच्या माध्यमातून राजकारण होत नाही इथून पुढं तरी आपण जरा सावधानता बाळगा की आपण काय करतोय आपलं वय त्यावेळी किती होतं आणि आता गडकरी साहेबांना दोन वेळा भेटून आलो आणि ते फोटो लावले म्हणजे जनता एवढी धूतखुरी नाही तेव्हा आपल्या मर्यादेचं पालन आपण निश्चित करावं ही भूमिका या निमित्तानं मी व्यक्त करतो